आणि आता एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. विदर्भातल्या चारही महानगरपालिकांमध्ये महायुती एकत्र निवडणूक लढणार हे जवळपास निश्चित झालंय. नागपुरात झालेल्या भाजप आणि शिंदे सेनेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. अकोला महानगरपालिकेतील महायुतीतील तिन्ही पक्षांचा जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला साम टीव्हीच्या हाती आला. अकोला महानगरपालिकेतील ऐंशी पैकी भाजप पंचावन्न तर शिंदे सेना पंधरा जागांवर लढणार आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागा येणार असल्याची शक्यता आहे आणि उद्यापर्यंत अकोल्यातील अंतिम जागा वाटप जाहीर होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
अकोल्यापुरती बैठक कालची नव्हती. आपल्या चारही महानगरपालिका ज्या विदर्भातल्या, अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर, या विषयावर उदयजी सावंत आणि बावनकुळे साहेब यांना एक साधारणतः संघटनात्मक आणि निवडणुकीचा आढावा घ्यायचा होता. त्या दृष्टीने ती बैठक होती. साधारणतः आपापल्या पक्षाचा आढावा प्रत्येकाने करत असताना युती व्हावी ही भावना कार्यकर्त्यांची आणि स्थानिक नेतृत्वाची सर्व ठिकाणी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.